रायगड जिल्ह्यात एक एकर दहा गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव शहरापासून मोजून फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती तसेच पुणे माणगाव दिघी हायवेपासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर एक एकर दहा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. ही जागा डांबरी रोड टच आहे. लाईटचे खांब जागेच्या बाजूलाच आहेत. पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोर करावी लागेल. तसेच ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. वाडी वस्ती आपल्या जागेपासून मोजून फक्त एकशे पन्नास मीटरच्या अंतरावर आहे. या जागेपासून जवळील मार्केट मोरबा पाच किलोमीटर, गोरेगाव मार्केट सात किलोमीटर तर माणगाव शहर नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पनवेल एकशे सतरा किलोमीटर तर पुणे एकशे वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई पुणेपासून दोन ते तीन तासाच्या अंतरावर वाडी वस्तीजवळ एखादा छोटा फार्म हाऊस प्लॉट शोधत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ही जागा सत्तर टक्के वरकस तर तीस टक्के भातशेतीची जागा आहे. या जागेपासून मुंबई गोवा हायवे नऊ किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. तसेच जवळील बीचेस श्रीवर्धन, दिवेआगर, हरिहरेश्वर, दिघी पोर्ट एक ते दीड तासाच्या अंतरावरती उपलब्ध आहेत. मित्रांनो, या एक एकर दहा गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती अठरा लाख किंचित नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.